की आजच्या आज तुम्हाला तुम्हाला सूचना कधी भेटली?
सकाळी सात वाजता.
ही सकाळी सात वाजता सूचना भेटली सर हे
बरं बाकीच्या पालकांचं बी मत घ्या ना बाकीच्या
नाही नाही मला मग मी बोलीच नाही ना मी.
ती भेटली. हे पालक बी सर काही सर सगळ्या हे पालक तुमच्या समोर आहेत सर हे म्हणतात की सूचना आम्हाला आठ
इकडे महिला मंडळ आहे, महिलांना विचारा.
मला इथं मी पहाटे इथून जाऊ लागलो तेव्हा मला कळलं की बा आज शाळा.
दिवसापूर्वी.
आज लिंबाळा मक्ता शाळा व्यवस्थापन समिती निवड करते वेळेस गोंधळ तर या ठिकाणी काही वेळ गोंधळच पाहायला मिळाला. तर समिती गठीत करण्यासाठी पालकांना सूचना सुद्धा केली नसल्याचा पालकांचे म्हणणे आहे. मनमानी राजकीय हेतुपोटी या ठिकाणची निवड संबंधित शाळेचे मुख्याध्यापक यांनी केली असल्याचं पाहायला मिळालं. तर दुसरीकडे वार्तांकन करताना प्रखर लेखणीचे पत्रकार यांना देखील मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या आहेत. आता नेमकं ही हुकुमशाही म्हणायचं की लोकशाही हा प्रश्न ठिकाणी गावकऱ्यांमध्ये निर्माण झाला आहे. पाहुयात एक स्पेशल रिपोर्ट.
पहिली दुसरी वाले बच्चे बच्चे कोई बाहर खड़े वाले होंगे पालक में से तो अंदर आओ बोलना. ए लेडीज है उधर अंदर आओ अंदर आओ. नहीं नहीं बापू गए ना? हाँ? पालक वाले अंदर आओ. तर प्रखर लेखणीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज लिंबाळा मक्ता येथे कशा संदर्भात निवड आहे?
आज शाळा व्यवस्थापन समितीची ब- निवड असल्या कारणाने मला मुख्याध्यापकांनी आज बोलवलेलं आहे आणि पहिल्या व्यवस्थापन समितीचे दोन वर्षे पूर्ण झाल्यामुळे अ, दोन वर्षे कालावधी पूर्ण झाल्यामुळे अ, ह्या व्यवस्थापन समितीचं पुनर्गठन आहे आज. आणि पुनर्गठन हे पालक सभेमधून घ्यायचं असते.
सर हे निवडीबद्दलची जी पूर्वसूचना असेल तर किती दिवसांना द्यावे लागते?
पूर्वसूचना एक अ, पालक सभा ब बोलावण्यासाठी किमान आठ दिवसाच्या आधी तरी आपण अ, पालकांना तसं सूचित करायला पाहिजे.
सर अशा लिंबाळा मक्ता येथील पालकांचं मत आहे की त्यांनी क- पूर्वसूचना न देता एका चार तासामध्येच ही निवड जाहीर केली आहे.
मा माझ्या माहितीनुसार मला काल अ, मुख्याध्यापकांनी सूचना दिली होती आणि मी याच्या आधी किती तारखेला भेट द्या- शाळा भेट दिली अ, दिलेली आहे तर त्या दिवशी मी सूचना आपल्या जे उपसरपंच आहेत ना त्यांच्याशी चर्चा केलेली आहे बाबा
रजिस्टर दाखवली
सरपंच कोण सर?
उपसरपंच आहेत ना वाटतं तुमचे
नाही सर सर उपसरपंचाचं नाव काय?
नाही मला माहित नाही आता हे तुमचे बंधू कोणतरी आहेत ते
सरपंच म्हणले तुम्ही सरपंच उपसरपंच
सरपंच उपसरपंच
सर सरपंच व उपसरपंचाचं नाव आपल्याकडून माहीत झालं तर योग्य राहील.
अं, कोण आहे ते? शंभू भाई शंभू भाई का?
आणि त्यांच्या एक ग्रामपंचायतचा सदस्य निवडायचा आहे म्हणून आपण त्यांना आमंत्रित केले.
नाही नाही, त्या दिवशी आम्ही चर्चा केली की बा तुम्हाला ज्या दिवशी पालक सभा घ्यायची त्या दिवशी आठ दिवसांना आधी सगळ्या पालकांना सूचना
हा.
सर पालकांचं असं म्हणणं आहे की परंतु आठ दिवसापूर्वी आम्हाला ही सूचना कळालेली नाही लिंबाळा मक्ता येथील पालकांचं.
करा. नाही मग आ- तुम्ही काय करा आज सूचना काढा आणि आठ दिवसाच्या नंतर पालक सभा बोलवा ना मग.
नियम बाह्य काही करता येणार नाही ना आपल्याला.
मग आचारसंहिता लागल्यावर करता येत नाही मग आता आणखी डबल
नाही पण सर अशी पालका पालकांच आपल्यासोबत काही पालक आहेत सर त्या पालकांकडून जाणून घेऊया. सर तुम्हाला सूचना कधी भेटली या निवडीची?
आज सकाळी.
आज सकाळी.
हो.
सर पालकांचं म्हणणं आहे की आज सकाळी सूचना भेटली आणि तुम्ही म्हणताय की आठ दिवसापूर्वी सूचना भेटायला पाहिजे.
हां. नाही आज जर सूचना भेटतात आज आजच्या आज कशी पालक सभा अं, म्हणजे होणार नाही.
मग सर हे पालक तुमच्या समोर म्हणताय की ही आजच्या आज तुम्हाला तुम्हाला सूचना कधी भेटली?
सकाळी सात वाजता.
ही सकाळी सात वाजता सूचना भेटली सर हे
पण बाकीच्या पालकांचं बी मत घ्या ना बाकीच्या पालकांना कधी मिळाली?
नाही सर बाकीच्या पालकां आपले अजून काही पालक आहेत त्यांच्या बी मत घेऊ परंतु या समोर तुमचे पालक आहेत आणि ते म्हणतात की मला आज सूचना भेटली.
नाही नाही यांना आज भेटली पण बाकीच्यांना भेटली का विचारा ना.
तुम्ही सूचना वाचली होती का? हे पालक आहेत तुम्हाला सूचना कधी भेटली?
नाही नाही मला मग मी बोलीच नाही ना
हे पालक बी सर काही सर सगळ्या हे पालक तुमच्या समोर आहे सर हे म्हणतात की सूचना आम्हाला आठ
इकडे महिला मंडळ आहे, महिलांना विचारा.
मला इथं मी पहाटे इथून जाऊ लागलो तेव्हा मला कळलं की बा आज शाळा व्यवस्थापकीय
दिवसापूर्वी.
पालकांना जर आज सूचना मिळाली तर आजच्या आज पालक सभा घेता येणार नाही ना.
समितीची निवड आहे म्हणून.
मग सर हे कशा पद्धतीचा राळा आहे? नुसता गोंधळ वाटतंय सर लिंबाळा मक्ता शाळेमध्ये.
तुम्ही एक काम करा ना आज उद्याला पालक सभेसाठी एक अं, अं, विनंती म्हणजे अं, पत्र काढा.
सर या ठिकाणी असं पाहायला मिळतंय की पालका व्यतिरिक्त काही गावकरी कशाकरिता जमा झाले होते?
नाही गावकऱ्यांचं बाकी इतर गावकऱ्यांचं काही काम नाही ना पालक सभेमध्ये.
पण सर या ठिकाणी सगळे गावकरी जमा झाले. नेमकं याचं कारण काय असू शकते सर?
कारण आता कारण काय माहित आता कारण अं, इतर इतर पालकांनी येणार
सर हे सभा आहे की नुसता गोंधळ हा प्रश्न नेमका सर मीडियाच्या माध्यमातून आम्हाला पडलेला आहे सर.
नाही नाही गोंधळ झाल्यावर त्या समिती व्यवस्थित स्थापन होणारच नाही ना गोंधळामध्ये समिती स्थापन कशी होईल?
नाही सर या ठिकाणी पूर्णपणे गोंधळ दिसतोय.
हे बघा गोंधळ जर व्हायचा अस- नसेल तर इतर पालकांनी शाळेमध्ये येऊ नये. हे माझं मत असतं.
नाही सर आता हे जे गोंधळ झालाय तर यावर आप काय आपण केंद्र प्रमुख या नात्यानं काय निर्णय घ्याल?
नाही गो- या गोंधळामध्ये समिती स्थापन होणार नाही.
चालते सर पण नियमबाह्य समिती या ठिकाणी स्थापन होताना या ठिकाणी पाहायला मिळते सर. तर ही समिती तुम्ही गठीत आज रोजी करणार नाही मग हे कधी करणार हे पूर्वसूचना तुम्ही देणार का?
नाही आज नाही करणार. पूर्वसूचना पालकांना आठ दिवसापूर्वी देऊन आज अ, सरांना नोटीस काढायला होतो आणि अ, पुढची ता- तारीख निश्चित झाल्याच्या नंतर त्या त्या दिवशी आपण पालक सभा बोलवू.
नक्कीच पण सर पालकांचा रोष आहे हा गोंधळ आहे. या गोंधळामध्ये हे समिती स्थापन होत नाही. हे गावकऱ्यांचं नेमकं पालकांचं असं मत आहे की हे भांडणं लावण्याचं काम या ठिकाणी होत आहे
हो मग बा नाही नाही पालकां पालकांच्या मतानुसारच अ, स्था- समिती स्थापन करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल.
आणि सर संबंधित तुमचे मुख्याध्यापक सरांना अजून जवळपास एक ते दीड वर्ष होते सर लिंबाळा मक्ता या ठिकाणी. आणि त्यांना अजून गावाचे सरपंच प्रथम नागरिक असलेले ते सुद्धा माहीत नाहीत. त्यांचं नेमकं नाव माहीत नाही सर. तर हे कसं कारभार सर? शिक्षकच असे असतील तर विद्यार्थ्यांचं भविष्य नेमकं धोक्यात आलंय सर. हे प्रश्न सर निर्माण होत आहे सर.
नाही आपल्या गावातील सरपंच ग्रामसेवक किंवा समिती स- आपल्या समिती सदस्य तर पूर्णच पाहिजेत आणि ग्रामपंचायत सदस्यांचा सुद्धा परिचय पाहिजे मुख्याध्यापक आणि शिक्षकांना कारण हे वेळोवेळी कामं पडत असतात ना.
पण सर असं होताना या ठिकाणी पाहायला मिळत नाही याचं कारण सर. मग नेमकं सर तुम्ही मुख्याध्यापकांवर कारवाई करणार का?
कारण तर आपल्याला त्यांनाच विचारावं लागेल ना कशामुळे तुम्हाला माहीत नाही ते.
नक्कीच अ,
प्रखर लेखणी लेख मराठी अस्मितेचा.